सर्व अभियोग्यताधारकांना व शिक्षकांना माझा नमस्कार. Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण या चॅनलला पाहतोय. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भामध्ये एक चूक त्या ठिकाणी समोर आलेली आहे आणि लक्षात घ्या की ही एकच चूक नाही आहे, तर यामध्ये असे अनेक प्रकार हे महाराष्ट्रामध्ये झाल्याचे त्या ठिकाणी निदर्शनास येणारच आहेत. कारण रायगड जिल्हा परिषदेमध्ये आपण बघितलं असेल की एका उमेदवाराने शैक्षणिक अर्हतेची माहिती चुकीची दिल्यामुळे त्याची निवड त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. बरं, त्याची निवड ही रद्द करण्यात आलेली नाही आहे, तर त्यावरती त्या उमेदवारावरती फौजदारी गुन्हाही त्या ठिकाणी दाखल होऊ शकतो. आता त्या उमेदवारावरती जर फौजदारी गुन्हा दाखल होत असेल तर असे प्रकार फक्त एका जिल्हा परिषदेमध्ये झालेले नाही आहेत, तर अशा अनेक जिल्हा परिषदेमध्ये असे प्रकार झाल्याचे त्या ठिकाणी आपल्याला कळते. काही नावं माझ्यापर्यंत आलेले आहेत, ते नावं मी शिक्षण आयुक्त कार्यालयाला सुद्धा पाठवणार आहे. परंतु लक्षात घ्या की अशा ज्या चुका झालेल्या आहेत आणि अशा चुकामुळं अनेक पात्र असणारे उमेदवार त्या ठिकाणी घरी बसलेले आहेत. म्हणजे या लोकांच्या चुकीमुळं जे उमेदवार लागू शकत होते ते उमेदवार आज घरी बसलेले आहेत. हे प्रकरण आपल्याला एक समोर आलेलं आहे रायगड जिल्हा परिषदेचे, परंतु त्यानंतर माझ्याकडे सोलापूरचंही जिल्हा परिषदेचं त्या ठिकाणी प्रकरण समोर नाव आलेलं आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेचं सुद्धा एका उमेदवाराचं नाव त्या ठिकाणी आलेलं आहे. तो उमेदवार ST पेसाच्या भरती प्रक्रियेमध्ये त्याला अपात्र त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे Dacument व्हेरिफिकेशनमध्ये तो उमेदवार त्या ठिकाणी अपात्र ठरलेला आहे, कारण त्याची त्यावेळेस त्याची फर्स्ट इयरची जे मार्क्स आहेत ते मार्क्स त्याने त्या ठिकाणी टाकलेले होते आणि मार्क टाकल्यानंतर त्या ठिकाणी तो यादीमध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेला तो लागलेला आहे, त्याची निवड त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु तो उमेदवार मार्च 2023मध्ये त्या ठिकाणी द्वितीय वर्षाचा रिझल्ट त्याचा लागलेला आहे. म्हणजे सेम केस आहे की जे रायगड जिल्हा परिषदेमध्ये उमेदवार त्या ठिकाणी अपात्र ठरला आहे, हा सुद्धा कोल्हापूरचा उमेदवार कोल्हापूरमध्ये तो त्या ठिकाणी त्यांचं समुपदेशन झालेलं आहे आणि अजून त्यांच्या नियुक्त्या बाकी आहेत, परंतु त्यांना नियुक्त्या त्या ठिकाणी समुपदेशनमध्ये पात्र असल्यामुळे त्याला नियुक्त्यासुद्धा मिळू शकतात. परंतु तो उमेदवार मार्चमध्ये पास असल्याकारणाने तो सुद्धा त्या ठिकाणी अपात्र ठरतोय. आणि ST पेसामध्ये जर बघितलं तर त्या उमेदवाराला अपात्र केलेला आहे. म्हणजे ऑलरेडी तो शैक्षणिक अर्हतेमध्ये अपात्र असताना त्या उमेदवाराने हेतू पुरस्कर चुकीची माहिती देऊन त्या ठिकाणी नियुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला आहे. मला वाटतं की ज्या वेळेस आपल्याला एडिटची संधी दिलेली होती त्यावेळेस सर्वांना माहिती होतं, प्रत्येक उमेदवारांना ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरत असतात त्यावेळेस अचूक माहिती किंवा त्या ठिकाणी तुम्ही जिथं पात्र आहात तीच माहिती त्या ठिकाणी टाकणं आवश्यक असतं. परंतु अशा चुकीच्या उमेदवारांना किंवा चुकीच्या उमेदवारांमुळं त्या ठिकाणी तो पात्र नसतानासुद्धा त्याने ती माहिती त्या ठिकाणी भरलेली आहे. आणखीन एक रयतमध्ये एक उमेदवार लागलेली आहे, ती उमेदवार आहे गोंदियाची, जी उमेदवाराने अंशकालीनची चुकीची माहिती त्या ठिकाणी भरलेली आहे. म्हणजे तिच्याकडे जे अंशकालीन आहे ते मुख्याध्यापकाचं आहे आणि मुख्याध्यापकाने तिला दिलेलं आहे की संबंधित जी तरुणी आहे, म्हणजे संबंधित जी उमेदवार आहे, तर ती या या महिन्यापर्यंत किंवा एवढ्या वर्षापर्यंत आमच्या इथे काम केलेलं आहे शाळेमध्ये आणि ती मग अंशकालीन आहे. तर अशा पद्धतीची रयत शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा एका उमेदवाराची निवड झालेली आहे. ती गोंदियाची उमेदवार आहे, महिला उमेदवार, आणि तीसुद्धा त्या ठिकाणी तिचीसुद्धा अंशकालीनमध्ये तिथं निवड झालेली आहे, परंतु ती उमेदवार अंशकालीन नाही आहे. असेच प्रकार त्या ठिकाणी अनेक याच्यामध्ये झालेले आहेत. काही एकाच उमेदवारांचं नावसुद्धा स्पोर्ट्समध्ये आलेलं आहे की त्या उमेदवारांची जर माहिती कोणाकडे असेल, कुठं जॉईन झालेला असेल तर त्या संदर्भातली माहिती आम्ही घेतो आहे, कारण त्याचंही स्पोर्ट्सचं जे प्रमाणपत्र आहे तो बोगस आहे. तर अशा भरती प्रक्रियेमध्ये असे लोकांची नावं, उमेदवारांची नावं त्या ठिकाणी आमच्यासमोर आता यायला सुरुवात झालेली आहे. मी आता सांगितलं की गोंदियामधली अंशकालीन असताना तिची निवड त्या ठिकाणी अंशकालीन म्हणून झालेली आहे. गोंदियाची उमेदवार आहे, रयतमध्ये तिची निवड झाली. एक कोल्हापूरच्या यादीमध्ये कोल्हापूरचा एक उमेदवार आहे, त्याची जी निवड प्रक्रियेमध्ये निवड जर बघितली तर जी पेसामधली भरती झाली तिथे तो शैक्षणिक अर्हतेमध्ये अपात्र ठरला, व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरला, परंतु तिथं पात्र ठरलेला आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा एक महिला आहे, मी तिचं नावसुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सरनेम सांगितलं जाधव म्हणून, तर ही सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी तिची सेकंड इयर चालू होती, कारण तिच्यासोबत असणारे किंवा त्या जवळच्या व्यक्तीने ह्या म्हणजे लोकं जे आहेत ती माहिती देत असतात. त्यामुळं असे अनेक उमेदवार आहेत की त्यांची माहिती आपल्यापर्यंत यायला सुरुवात झालेली आहे. आणि मी त्या उमेदवारांना विनंती करतो, तुम्ही जर नियुक्त्या घेतल्या नसतील तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही पत्र द्या, आमच्याकडनं चुकीने झालं आहे त्यामुळं आमची निवड रद्द करावी. जर तुम्ही निवड घेतली तर याचा अर्थ असा की तुम्हाला ही प्रक्रियेमध्ये माहिती असतानासुद्धा तुम्ही मुद्दामून ती निवड घेतलेली आहे, त्यामुळं तुम्ही तिथं तर अपात्र ठरणारच, परंतु तुमच्यावरती फौजदारी गुन्हासुद्धा दाखल होईल. आणि फौजदारी गुन्ह्यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला पर्याय मी सांगितलेला आहे, कारण तुमचे नावं ऑलरेडी समोर आलेले आहेत. समोर आल्याकारणाने तुम्ही जर जॉईनिंग घेतली तर ते पुढे येणारच आहेत, तुम्ही कशाही पद्धतीनं ते बाद होणारच आहेत, हे तुम्ही तुमच्या लक्षामध्ये ठेवा. आणि अजूनही विनंती करतो, असे अनेक नावं आहेत. जर तुम्हाला काल एका उमेदवाराने मला फोन केला चंद्रपूरच्या, बहुतेक हा चंद्रपूरच्या, तर त्याने सांगितलं सर तो VIमध्ये म्हणजे त्या उमेदवार रात्रीच्या टायमाला 8-9 वाजता तो पल्सर गाडीने 80च्या स्पीडनं जातो. जर त्याला अल्पदृष्टी असेल तर तो 80च्या स्पीडनं गाडी चालू शकतो का रात्रीच्या वेळेला? परंतु 80-90च्या स्पीडनं तो जातो. तर असेसुद्धा त्या ठिकाणी आहेत. जर तुम्हाला असे उमेदवार वाटत असतील तर तुम्ही त्या संदर्भातली तक्रार द्या आणि त्याचं व्हेरिफिकेशन, क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी, कारण संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यानं जर तुम्हाला ते पत्र दिलेलं असेल तर मला असं वाटतं की ते क्रॉस जर व्हेरिफिकेशन झालं तर तिथं ते सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी आढळू शकतात. तर असेसुद्धा चुकीचे VI उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये जॉईन झालेले आहेत. तर यावरसुद्धा अनेक उमेदवारांनी, मला असं वाटतं की ज्याला माहिती असेल त्यांनी ते नावंही द्यावे आणि संबंधित उमेदवाराच्या तक्रारीसुद्धा करा. सर, असं वाटत असेल तर आपल्या माध्यमातून सुद्धा तक्रारी करण्यासाठी आपण निश्चितपणे तशा तक्रारी करूया. त्यांचे नावं माझ्यापर्यंत द्या. संघटनेच्या माध्यमातून संबंधित जिल्हा परिषदेला आपण पत्र देऊ आणि त्यांची चौकशी करण्यासाठी किंवा आयुक्त कार्यालयामध्ये असे पत्र देऊन अशा ह्या गोष्टी आपण प्रशासनाच्या त्या ठिकाणी लक्षात आणून देऊ. एवढी काळजी घ्या, कारण असे अनेक उमेदवार आपल्याला भरती प्रक्रियेमध्ये सापडतील. हे जर उमेदवार बाहेर पडले तर जे उमेदवार त्या ठिकाणी पात्र आहेत असे पात्र उमेदवार हे भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला म्हणजे त्यांच्यावरती अन्याय होणार नाही. अशा व्यक्तींसाठी आपल्याला त्या ठिकाणी लढायचं आहे. मी जरी भरती प्रक्रियेमध्ये जॉईन असलो तरी परंतु असे जे उमेदवार असतील, अनेक उमेदवाराला वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्या उमेदवारांसोबत आहे. भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सुद्धा मी तुमच्यासोबत आहे की भरती प्रक्रिया लवकर व्हावी, भरती प्रक्रियेमधली राहिलेल्या जागासुद्धा भरात, यासाठी सुद्धा मी तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, ती आहे रयत संस्थेच्या संदर्भामध्ये. रयतमध्ये बघितलं की 8 तारखेची जी सुनावणी होती ती सुनावणी त्या ठिकाणी पुढे गेलेली आहे आणि पुढची तारीख त्या ठिकाणी 7 मे मिळालेली आहे. आपल्या भरती प्रक्रियेमधल्या पूनम बारोकर मॅडम जे आहेत, या मॅडमना जे लीड करून जे जवळपास 200 उमेदवारांनी CA त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून दाखल केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी ह्या उमेदवारांचे लीड करून एक चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी केले. भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं होतं आणि आत्ताही ते त्या उमेदवारांसाठी काम करत आहे. 8 तारखेला पुढच्या म्हणजे सॉरी 7 तारखेला त्या ठिकाणी सुनावणी होईल रयत शिक्षण संस्थेची आणि त्यामध्ये पुढील जे अपडेट आहे ती अपडेट त्या ठिकाणी रयतची आपल्याला पाहायला मिळेल. परंतु अजूनसुद्धा मिळालेल्या माहितीनुसार रयत शिक्षण संस्थेच्या अधिकाऱ्यांनी अजूनसुद्धा ॲफिडेविट हे कोर्टाला सादर केलेलं नाही आहे. जर कोर्टात ॲफिडेविट सादर नाही झालं तर ही तारीख पुन्हा वाढू शकते. त्यामुळं रयतच्या उमेदवारांनी ते जे अपडेट आपलं म्हणजे हे आहे, ॲफिडेविट आहे, ते ॲफिडेविट त्या ठिकाणी लवकरात लवकर कसं त्यांना द्यायला भाग पाडता येईल किंवा कसं संस्थेच्या माध्यमातून ते कोर्टाला देता येईल ते प्रयत्न तुम्ही करा. जर त्यांनी ॲफिडेविट दिलं तर निश्चितपणे ही तारीख जी आहे ही परत लांबणार नाही आणि तुमचा भरतीचा जो काही मार्ग आहे तो सुद्धा मोकळा होईल. त्यामुळं रयतच्या उमेदवारांनी रयतमध्ये प्रयत्न करून त्या अधिकाऱ्यांना भेटून किंवा संबंधित उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना भेटून ही गोष्ट तुम्ही सांगा. त्यांनी जर ॲफिडेविट दिलं तर तुमचा भरतीचा मार्गसुद्धा मोकळा होऊ शकतो आणि आता तारीख पे तारीख ह्या गोष्टी पुढेही चालत राहतील. रयतची अपडेट बघितली आणि मी आत्ता जे तुम्हाला सांगितली ही महत्त्वाची अपडेट होती. भरती प्रक्रियेमध्ये अजून काही माहिती असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.